नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vikram Nitave Maths and Reasoning Pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर स्वागत आहे आपलं. पाठीमागच्या आपण एक दोन महिन्यांपासून युट्यूबचे व्हिडिओ टाकायला चालू केले होते विद्यार्थ्याच्या मागणी खातर, आणि ते युट्यूबचे व्हिडिओ पाहून विद्यार्थ्याच्या प्रचंड कमेंट येत होत्या, फोन येत होते की सर आपली ऑनलाईन बॅच आहे का, रेकॉर्डेड बॅच आहे का, लाईव्ह बॅच आहे का. आणि मग हा सगळा विद्यार्थ्यांचा प्रतिसाद विचारात घेऊन किंवा विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रियाचा विचार करून मी असं ठरवलं की आपण एक रेकॉर्डेड बॅच बनवूया आणि ती अशी बॅच बनवूया की विद्यार्थ्यांना त्या बॅच व्यतिरिक्त आणि त्या नोट्स व्यतिरिक्त काही करायची गरज पडली ना पाहिजे. डायरेक्टली त्याला एक्झाम मध्ये गेल्यानंतर सगळ्याच्या सगळा पॅटर्न तो शिकून तिथे गेलेला जेव्हा असेल तेव्हा त्याला असं वाटेल यस मला हे येतंय. आणि हेच करण्यासाठी मी एक आपल्याकडे ऑनलाईन म्हणजे ऑनलाईन रेकॉर्डिंग बॅच घेऊन आलेलो आहे आणि ती मला वाटतं परवा दिवशीच आपण रविवारी ती बॅच लॉन्च केली आणि लॉन्च केल्यानंतर विद्यार्थ्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळाल्यामुळे मला एक उत्साह असा आला की आपण एक पुन्हा एकदा युट्यूबला आज एक व्हिडिओ टाकून विद्यार्थ्यांपर्यंत नक्कीच ते आणखीन पोहोचवूया. त्या माध्यमातून पहा पोलीस भरती टार्गेट बॅच 2025 आपण घेऊन आलेलो आहे. त्याच्यानंतर संपूर्ण अंकगणित आणि भूमिती, सगळ्या भूमितीच्या टॉपिक सहित आणि न्यू रेकॉर्डेड अपडेट बॅच आहे ती 2025च्या 24च्या बाकीच्या वेगवेगळ्या एक्झामला आलेल्या प्रश्न पॅटर्न नुसार बेसिक टू ऍडव्हान्स बॅच घेऊन आलेलो आहे. त्याच्यानंतर आपण ती 50% म्हणजे तुम्हाला याच्या अगोदर हे सांगतो की आपलं याच्यावरती प्ले स्टोअरला Vikram Nitave Maths and Reasoning हे ऍप्स आपलं प्ले स्टोअरला आलेलं आहे. ते ऍप्स तुम्ही डाउनलोड करा. त्या ऍप्स वरती आपल्या पोलीस भरतीची बॅच अवेलेबल आहे, रेकॉर्डेड बॅच. त्याच्यानंतर तुम्ही ऍपल ऍप स्टोअरला जरी गेला तर तिथेही Vikram Nitave Maths Reasoning हे एक आपला ऍप्स आहे, ते डाउनलोड करा. त्याच्यावरती आपली बॅच आहे आणि ती बॅच आपण विद्यार्थ्यांसाठी, विशेषतः विद्यार्थ्यांच्या मागणीवरून विद्यार्थ्यांना फायदा जास्तीत जास्त व्हावा यासाठी 1000 रुपयाची बॅच फक्त आणि फक्त 500 रुपयांमध्ये आपण ती बॅच देतोय. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व व्हिडिओ असतील आणि ते व्हिडिओ 3 वेळा तुम्हाला पाहता येतील. त्याची व्हॅलिडिटी साधारणतः 6 महिने असेल. त्यामुळे नक्कीच आशा करतो की अजूनही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही बॅच पोहोचवा, त्याचा नक्कीच फायदा होईल. ओके, आणि आजच्या भागात आपण अंतर वेग वेळ याच्यामधला म्हणजे रेल्वे म्हणतो आपण त्याला, याचा भाग आज आपण पाहणार आहोत. आणि त्याची जी अवघड उदाहरणं आहेत, काय अवघड उदाहरण आहे तर निर्धारित वेळेची, कन्फ्युज होतं मुलांना सोडवायला आणि तो प्रकार 100% येतो. तो प्रकार आज आपण पाहतोय. पहा, वेळ न घालवता त्या प्रकारापर्यंत पोहोचूया.
काय उदाहरण पहा, ताशी 60 किमी वेगाने जाणारी आगगाडी जर ताशी 80 किमी वेगाने गेली तर निर्धारित ठिकाणी किंवा जागेवर 48 मिनिटे अगोदर पोहोचते. आता लक्षात ठेवा, अगोदर पोहोचू द्या किंवा उशिरा पोहोचू द्या, काय व्हायचे ते होऊ द्या, आपण आपल्याच पद्धतीने ते सोडवायचं. निर्धारित जागेवर, निर्धारित जागा म्हणजे काय रे, ठरवलेली जागा. कुठली जागा? ठरवलेली जागेवर ते पोहोचते तर निर्धारित अंतर किती म्हणते, म्हणजे ती किती किलोमीटरवर जाते. सगळ्यात सोपी पद्धत तुम्हाला मी सांगतो. अशा वेळेस काय करायचं, दोन वेगातला फरक करायचा. काय करायचा? वेगातील फरक काढायचा. बघा वेगातील फरक काय होतो बघा, मोठ्या वेगातून लहान वेग वजा करू आपण. 80 वजा 60 किती आला तुमचा बघा इथं 20 आला. आणि मग डायरेक्ट तुम्हाला मेथड सांगतो किंवा डायरेक्ट पद्धत सांगतो की डायरेक्ट उत्तर काढायचं आणि असा एक नाही त्याच्या टाईपचे चारीचे चारी प्रश्न आलेले त्या टाईपचे तुम्हाला सोडवून देतो. मग निर्धारित अंतर बरोबर काय करायचं, निर्धारित अंतर बरोबर पहिल्या गाडीचा वेग गुणिले दुसऱ्या गाडीचा वेग छेद छेद दोन वेगातील फरक किती आहे 20 गुणिले किती मिनिटं अगोदर पोहोचते 48 मिनिटं. मग 48 छेद हे 48 मिनिटं हे 60 मिनिटापैकी असतात. मग तुम्ही म्हणणार 48 पेक्षा जास्त आले तर येऊ द्या, तरी पण 60च घ्या, कारण त्याच्यासाठी मोठ्या मोठ्या पद्धती मी एक 3-3 4-4 वेळा हे अशी उदाहरणं सोडवून पाहिले तर मग तुमच्यापर्यंत ही अशी सोपी ट्रिक्स घेऊन आलेलो आहे मी. आणि मग तुम्ही काय करू शकता, 60 ला 60 हा कॅन्सल केला, परत सांगतोय हा जो 60 आहे तो पहिल्या गाडीचा वेग नाही, हा मिनिटाचा 60 आहे. ओके, मग परत भाग देऊ. आता इथं आपण 0 ला 0 गेला, बे के बे बे चौक 8, काय राहते आपल्याकडे बघा 4 गुणिले 48 गुणा याचा 4 8 32 ला 2 हात चालाला 3, 4 चौक 16 आणि 3 किती आलं बघा 19. मग 19 किलोमीटर हे तुमचं काय झालं रे, निर्धारित अंतर झालं. बस पहिल्या स्टेपला उत्तर काढले. एक नाही अशी चारीचे चारी उदाहरण तुम्हाला पुढचे सोडवून देतो. पहा, ताशी 45 किमी वेगाने जाणारी आघाडी ताशी जर 60 किमी वेगाने गेली तर निर्धारित ठिकाणी 1.5 तास धोका दिला आपल्याला, इथं शब्दामध्ये दिलं 1.5 तास लवकर पोहोचते, तर गाडीने केलेला प्रवास किती. पहिलं काय करू आपण, वेगातील फरक काढू, मग बाकीचं काय असेल ते बघू, त्यांचं मिटवू. वेगातील फरक म्हणजे पहिल्या गाडीचा वेग वजा दुसऱ्या गाडीचा वेग, फरक काढायचा. शक्यतो मोठ्या वेगातून लहान वेग वजा करायचा. मग 60 वजा 45 किती येतोय बघा इथं 15 येतो. आणि इथं लक्षात ठेवा 1.5 तास, 1.5 तास म्हणजे याचं रूपांतर मिनिटामध्ये करायचं 90 मिनिटं होतात. 1.5 तास म्हणजे किती मिनिटे, 90 मिनिटे. कारण एका तासात 60 मिनिटं, अर्ध्या तासात 30 मिनिटं, म्हणजे टोटल झाली 90 मिनिटं. मुद्दाम असा धोका द्यायला तुम्हाला परीक्षेला प्रश्न येऊन गेलाय. मग सेम गाडीने केलेला प्रवास बरोबर किंवा गाडीने केलेला एकूण प्रवास बरोबर काय होईल बघा, पहिल्या गाडीचा वेग गुणिले दुसऱ्या गाडीचा वेग छेद वेगातील फरक गुणिले किती रे 90 मिनिटं आणि भागिले 60 मात्र कायम तोच ठेवायचा, मिनिटाचा 60 तोच ठेवायचा. मग हा काय होईल बघा, 60 ला 60 गेला गेला, 15 1 15, 15 त्रिक 45, तो पण भाग गेला. काय शिल्लक राहिला 3 गुणिले 90, 9 त्रिक 27, 270 किलोमीटर हे त्याचं उत्तर आलं. मग गाडीने केलेला एकूण प्रवास किती 270 किलोमीटर. इथे लक्षात, सेम अजून असाच प्रश्न आहे. अशी 56 किमी वेगाने जाणारी गाडी जर निम्म्या वेगाने गेली, परत दुहेरी धोका दिलाय तुम्हाला, निम्म्या वेगाने गेली तर निर्धारित जागेवर 2 तास, परत धोका 2 तास तासात दिलं तर गाडीने केलेला एकूण प्रवास किती. पहिल्यांदा पहिल्या गाडीचा वेग काय सांगा, पहिल्या गाडीचा वेग, एक मिनिट, पहिल्या गाडीचा वेग काय तुमचा बघा 56 आहे. मग दुसरी गाडी पहिल्या गाडीच्या निम्म्या वेगाने गेली, निम्मा वेग म्हणजे किती सांगा मला 28, कारण 56च्या अर्धा निम्मा वेग किती 28 झाला ना. महावेगातला फरक काढून घ्या चला लवकर, 0 मिनिटात. वेगातील फरक काय होईल बघा मग, 56 वजा 28 म्हणजे पुन्हा एकदा 28ची. आता परत 2 तासाचं मिटवून घ्या, 2 तास म्हणजेच 120 मिनिटे, 2 तास म्हणजेच किती मिनिटे 120 मिनिटे. परत गाडीने केलेला प्रवास एकूण प्रवास बरोबर, एकूण प्रवास बरोबर पहिल्या गाडीचा वेग गुणिले दुसऱ्या गाडीचा वेग निम्मा म्हणजेच 28 छेद वेगातील फरक किती आहे 28 गुणिले एकूण किती लवकर पोचती उशिरा पोचती 120 मिनिटं भागिले 60 मात्र तसाच, भागिले 60 मात्र तसाच, 28 ला 28 गेला पडते, 0 ला 0 गेला, 6 1 6, 6 2 12, राहिला आपल्याकडे 56 गुणिले 2, 56 दुने 112. मग एवढा अंतर त्या गाडी प्रवास केला असेल किलोमीटर, काय किलोमीटर, किंवा एक काम करू आपण इथं खाली लिहू किलोमीटर. ओके, 56 गुणिले 2, एक मिनिट, 56 गुणिले 2 112 किलोमीटर हे त्या गाडीने कापलेलं अंतर आहे किंवा केलेला प्रवास आहे. ओके, बघा परत त्यातलाच थोडासा वेगळा, त्या डबल मिनिंगने विचारलेला प्रश्न काय म्हणतोय, एक आघाडी अशी 60 किमी वेगाने गेल्यावर जर निर्धारित जागेवर 10 मिनिटे उशिरा पोहोचते, 100 किमी वेगाने गेल्यास ती गाडी 10 मिनिटे 10 मिनिटे लवकर पोहोचते. बस आता मिनिटे मिनिटे दोन वेळा आली. पहिल्यांदा नियमानुसार काय करू आपण, वेगातला फरक काढून घेऊ 0 मिनिटात. वेगातील फरक काय होईल बघा, 100 वजा 60 म्हणजे किती आला तुमचा 40. त्याच्यानंतर हे 2 मिनिटं आहेत ना, धोका द्यायला आलेस, मिनिटांची बेरीज करून घ्या. इथं मिनिटे किती होतात, मिनिटांची बेरीज करून घ्या. 10 अधिक 10 किती आली, 20 आली मिनिटे ही तुमची. किती आली, 20 मिनिटे आली. फरक 40 आला. गाडीने कापलेले एकूण अंतर, एकूण अंतर बरोबर पहिल्या गाडीचा वेग गुणिले दुसऱ्या गाडीचा वेग छेद वेगातील फरक गुणिले किती मिनिटं येते 20 भागिले तुमचा जो 60 आहे तो कायम तसाच राहील. इथे लक्षात, ठीक आहे. मग काय करता येईल आपल्याला, हा 60 हा 60 कॅन्सल झाला, परत शून्याला शून्य इथला कॅन्सल करतो मी, 4 एके 4, 4 पंचे 20, शिल्लक काय राहतोय बघा इथं 10 गुणिले 5, 10 गुणिले 5 म्हणजे 10 5 50. त्या गाडीने कापलेले अंतर बरोबर किती किलोमीटर आले, 50 किलोमीटर आले. ओके, दाखवली तुम्हाला चारीच्या चारी उदाहरणं परीक्षेला आलेली, सेम याच पद्धतीने आणि अशीच सोडवून कुठल्याही पद्धतीची मोठी मेथड न वापरता 0 मिनिटात तुम्हाला सोडवून दाखवलेले. ओके, धन्यवाद.